उड जा काळ्या कावळ्या बाया घेऊन ये सगळ्या, ले जा तू संदेशा माझा, फोन नंबर दे तुझा. बाया येतील मला सजवाया, प्रेमात बी रुजवाया. म्हातारीची कमी बसू दे, जळणाऱ्यांची जळू दे रे जळू दे. तू घरी ये ग माझ्या पाशी आणि तुझी माझी एक उशी. तू घर आजा माझ्या पाशी न तुझी माझी एक उशी. तू घर आजा माझ्या पाशी न तुझी माझी एक उशी. तू घर आजा माझ्या पाशी न तुझी माझी एक उशी. तू
वा वा इंडियन आयडॉल वा.
हा
आपा काय झॅक गाणं म्हणताय हो.
आणि मग अरे रेस केलाय मी आधी.
पण ती शेवटची लाईन काय बरं मनावर एकदा परत.
हा हा तू घर आजा माझ्या पाशी न तुझी माझी एक उशी. उशी खुशी. हा
तुझी माझी एक खुशी म्हणजे काय कळलं नाही बाबा.
आला का त्या साताऱ्याचा पाऊस आणि ह्या म्हाताऱ्याची हौस तुला नाही कळायची.
हा हा होय होय.
आयला अरे आम्ही कॉलेजला असताना म्हणजे असताना झाल्यावर एकाच उशीवर झोपायचो, म्हणजे आमच्या दोघांना एक उशी असायची.
हा हा म्हातारं लय पेटलेलं दिसतंय बाबा.
तुला नाही का
चला बाबा, म्हातारं लय पेटलंय. माझा बाप ती बाप निघाला. तरी मी म्हणलं गावात माझ्यासारखी दिसणारी एवढी पोरं कशी काय आहे ती. ही माझा बाप आहे का गावाचा बाप आहे? आईला म्हाताऱ्याने एक म्हातारी पटवली नसल, चांगल्या दहा बारा म्हाताऱ्या पटवल्या असतील. जाऊ दे तिकडे. ए शांते, पाणी काढ बाय आंघोळीला.
हा तुम्हाला पाणी टाकते, तुमच्या बापाला पाणी टाकते. तुमचा बाप गाणी म्हणून म्हणून इंडियन आयडलचा चॅम्पियन नाही व्हायचा. वैताग आलाय नुसता, इवळतय इवळतय म्हातारं नुसतं सारखं.
माझी काशी कर तू गार पाण्यानंच जळू दे तिकडे.
वैताग आला बाई ह्याला. कर ते कर.
आज कसा माणसात आल्याने दिसतोय. <laughs> Important dress. <laughs> ही बायको काय अयो ए पारे, अग तुझ्या त्या धुण्या बरोबर तुझा मेंदू पण धुवून काढ खासा खासा खासा. अगं माझा इम्पॉर्टंट ड्रेस फॉरेन रिटर्नला आल्यावर किती खराब केला धुण्याचं पाणी उडून.
बया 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 बाय, इम्पॉर्टंट ड्रेस.
हा
अहो त्या कावळ्यानं किती जरी चांगली कपडे घातली ना तरी बगळा होत नसतंय म्हणे इम्पॉर्टंट ड्रेस.
ए गाढवाला गुळाची चव काय? नवऱ्याने कधी काय चांगलं केलं की तुला बघवतच नाही का? सदा ना कदा पोटातच दुखत. इम्पॉर्टंट ड्रेसची किंमत तुला काय करणार ग? आडाने ढोकळा. बघ माझे कपडे, माझा हेअर कट कसा दिसतोय मी.
बया बया हेअरकट तर त्या कानाच्या वरनं ती कडाने दंडत असल्यावानी आणि ती वर कडू गवत उगवल्यावानी तर दिसतंय तुमचं डोसक.
ए तुला काय करायचंय हेअर कटची तुला काय किंमत कळणार ग? तेव्हा नावी तीन दिवस कठीण करत होता तवा जाऊन ह्या कटची उत्पत्ती झाली या, आणि मला नाव ठेवती बाय.
तीन दिवस त्या दाताने टोकरत होता काय तुमचं डोसक?
हा मग
तीन दिवस
हे इकडं दाताने टुकर नाही तर पायाने टुकर, तुला काय करायचंय? माझ्या अंगावर तो पाणी उडवलंच कसा?
पाणी कसं उडवलं? हे हे असं उडवलं, हे बघा हे असं उडवलं.
ए ए पारे अर्धन बिंडोक, तुला काय अक्कल आहे का? असं उडवलं असं उडवलं करून दाखवते का?
होय.
हे बघ आता जर माझ्या अंगावर पाणी बिनी जर उडलं तर तुला पाण्याचा थेंब सुद्धा मागून देणार ना.
हॅपी रंगपंचमी.
हॅपी रंगपंचमी. अरे आमच्या काळ्या चंद्रा, तुझ्या बापाने नागपंचमीला रंगपंचमी म्हणलं होतं का? अरे कोण म्हणलं तुला रंगपंचमी? नागपंचमीला का बोल्या माझा इम्पॉर्टंट ड्रेस खराब केला तू. कोण म्हणलं तुला?
काय अहो दाजी, अहो पहिला म्हणलं रंग रंगवायचा तुम्हाला मान दिला तरी मला तुम्ही मारताय राव.
होय.
मान दिला आमुष्याच्या काळ्या चंद्रा, एवढं थोबाड काळ आहे ना तुझं, एखाद्या लहान लेकराला दाखवलं ना चार दिवस रडायचं नाही लेकरू, एवढं भिन. कोण म्हणलं तुला आज रंगपंचमी?
मला सकाळी आताच म्हणलं रंगपंचमी आज. ए काळ्या डुकरा, मी तुला नागपंचमी म्हणलं होतं का रंगपंचमी म्हणलं होतं रे? आका म्हणली.
मायला त्या दोघा बहीण भावाचं स्क्रू झाल्या ढिल. ह्याला अक्कल नाही, ह्याला अक्कल नाही, माझा ढोल करून टाकलाय.
गिरण बिरण गेले काय?
कधी बायको बडावते कधी मेवना बडावतो. नाही नाही नाही, माझा ढोल फुटायच्या आधी ह्या हा हा हागरी हावला त्याला हाकलून दिलं पाहिजे तिकडे सासरवाडीला.
सगळं भिजवून टाकलं, कशाचं कापड एवढं धुवायचं?
सासरवाडीलाच पाठवून देते ह्या दोघांना पण. ए एक काम करायचं, कुठं निघायचं? सासरवाडीला निघायचं, को- माहेरला निघायचं, कळलं का? चला, ही अं, बिना होंड्याचा धोंडा माझ्या गळ्यात पाल्याने ह्याला घ्यायचं आणि निघायचं. लग्नात हुंडा नाही दिला, पण हे गळ्यात धोंडा बांधून दिला, माझा इम्पॉर्टंट ड्रेस खराब केलाय.
आओ खरं सासरवाडीवरनं आठवलं, आता नागपंचमी आली का नाही, मग मला बी आता माहेराला जायचंय.
काय? काय? हा,
आहो चला की.
तुला जायचंय?
होय.
बरं झालं तू स्वतः निर्णय घेतला, नाहीतर तसं पण मी तुम्हाला हाकलूनच देणार होतो. तुम्हीच जावा, तुमची काशी करा, मला राहू द्या सुखाने इथं.
तुमची काशी करा म्हणजे तुम्ही पण चला आमच्या संग.
मला नाही यायचा आणि तुला नेत पण नसतो. तिकडं पाय पाय जाणार तर मसून वाट्यात जा.
बरं नाही यायचं ना तुम्हाला, नका येऊ, मी आबाला बोलवून घेते.
घे घे तुझा आबाला दिवट्या नाकाचा या काय भागा. ए निघ तिकडं.
ए भोल्या चल जाऊ.